कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रातील ग्रामीण अ प्रभागातील प्रभाग क्रमांक 11 बल्याणी प्रभागातील मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावीत प्रभागाचा कायापालट करीत वचनपूर्ती करण्याचा धडाका माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी लावला असून बल्याणी प्रभागातील विविध ठिकाणी सीसी रस्ते, पायवाटा गटारे करणे कामासाठी 1 कोटी 45 लक्ष निधी मिळवीत पाठपुरावा केला आहे. संदर्भित विकास कामाचे भूमिपूजन कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पार पडले. बल्याणी प्रभागातील उंबरणी गाव येथे अंतर्गत गटार पायवाटा तयार करणे कामासाठी 20 लक्ष निधी, बल्याणी येथील कशीम गुजर यांच्या ऑफिस ते AGR school येथे सीसी रस्ता तयार करणे 50 लक्ष निधी, बल्याणी नाका येथील मस्जिद परिसर येथे सीसी रस्ता व गटार तयार करणे निधी 25 लक्ष निधी, बल्याणी प्रभागातील सावळाराम पाटील नगर येथे मेन रोड ते चक्की नाका सीसी रस्ता तयार करणे 50 लक्ष निधी उपलब्ध करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मयूर सुरेश पाटील, माजी शिक्षण सभापती, माजी नगरसेविका नमिता मयूर पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 11 बल्याणी बल्याणी परिसरातील सावळाराम पाटील नगर येथे आज शिवसेना व मयूर पाटील फाउंडेशन यांच्या माध्यमातून या परिसरातील सर्व लोकांना, नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचे इथं आयोजन केले होतं. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या कल्याण पश्चिमचे कार्यसम्राट, धडाडीचे आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांची खास करून उपस्थिती लाभलेली आहे. आमदार साहेब या महाआरोग्य शिबिराला उपस्थित राहून या शिबिरामार्फत जे जे सुविधा देत आहेत, ते शिबिरामध्ये लाभ घेत आहेत, त्या लोकांचा व्यक्तिशः संपर्क करून त्यांची भेट घेतलेली आहे. तसेच आता थोड्या वेळापूर्वी मयूर पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आलेला आहे. असेच कार्यक्रम आपल्या या बल्याणी परिसरात नेहमी आयोजित केले जातात. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी सावलाराम पाटील नगर, बल्याणी टेकडी येथे धर्मेंद्र व त्यांच्या सहकार्याने मोठे परिश्रम घेतले. त्यांचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या मार्फत आपल्या या परिसरामध्ये आता मला वाटतं दुसरा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. जेव्हा आपण हा पहिला आरोग्य शिबिर शिवजयंतीच्या जे उत्सव होता, त्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बल्याणी येथे सुरू केला होता आणि त्या शिबिराला उत्तुंग प्रतिसाद मिळाला होता. हजारो संख्य लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला होता. या शिबिराचा लाभ घेत असताना आपण बघतो, प्रत्येक ठिकाणी शिबिर होत असतात, परंतु प्रामुख्याने शिबिरामध्ये स्किन स्पेशलिस्ट, स्त्रीरोग स्पेशलिस्ट, दंतरोग स्पेशलिस्ट व नेत्र चिकित्सक म्हणजे आपले डोळे तपासणी शिबिर सुद्धा इथे आयोजित केलेलं आहे. करून आमदार साहेबांच्या माध्यमातून बल्याणी नाक्यावरील बल्याणी मस्जिद परिसरात सीसी रस्ता तयार करणे, याच्या आधी आमदार महोदय यांच्या 25 लक्ष निधीतून अर्धा रस्ता झालेला आहे. कारण आमदारांचं पण किती प्रेम असणार, किती ठिकाणी प्रेम दाखवणार आमदार साहेब? <laughs> कारण जो त्यांचा निधी येतो, त्याचा 25% निधी आपल्या प्रभागासाठी तो देत असतात. हे त्यांचं एक मोठं मन आहे. तिथे सुद्धा गटारे बनवणे व राहिलेला रस्ता पूर्ण करणे याच्यासाठी 20-25 लक्ष निधी तिथे मंजूर केलेला होता. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. आज त्याचा आमदार महोदयांच्या हातातून नारळ फुटलेला आहे आणि त्या कामाची सुरुवात मला वाटतं या 2 दिवसातच होईल. तसंच आताच बल्याणी टेकडी, सावलाराम पाटील नगर येथे बहुतांशी कामे आमदार महोदय व आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या निधीतून मार्गी लागलेली आहे. पूर्वी आपण बघा, जेव्हा तुम्ही लोक इथे राहायला आली तेव्हा चालण्यासाठी धड रस्ता नव्हता, परंतु आताची परिस्थिती बदललेली आहे. आता बघतो आपण, बहुतांश 80% कामं बल्याणी सावलाराम पाटील नगर येथे पूर्ण झालेली आहेत.
आणि सर्वात जास्त शोकांतिका ही कल्याण पश्चिमची आहे. आता तुम्ही आले असाल तर बघितलं असेल, मोन्याचा जो हे सोडलं आपण, ब्रिज सोडला, तर तिथून मला यायला अर्धा तास लागला. आता शेठ फोन करतात, या ना, या ना. मी बोला, अरे गाडीच चालत नाही, तुम्ही कशा पद्धतीने येणार? तर अशा पद्धती ह्याला पूर्णपणे अधिकारी जबाबदार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का, त्यांना आपण सांगायला गेलो ना तर त्यांना असं वाटतं, हां, याला काय माहिती आहे, ह्यो आपल्याला शिकवतो. हे जर त्यांचं ते तसंच असलं ना, तर मग एक दिवशी आहे आमची शिवसेना स्टाईल ना, बघू आपण.